माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शिवजागर, शंकराचे गाणे शिवरात्रीनिमित्त. महाशिवरात्री शिवरात्रीचा थाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. महाशिवरात्री शिवरात्रीचा थाट, महादेवाची पाहत होते वाट. शेणाने घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. शेणाने घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. महाशिवरात्री शिवरात्रीचा ग थाट, महाशिवरात्री शिवरात्रीचा थाट. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. शंकर पार्वती पूजिन ग, समोर नंदी असेल ग. शंकर पार्वती पूजिन ग, समोर नंदी असेल ग. ठेवून दे भाताचे ताट, ठेवून दे भाताचे ताट. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. शिवरात्री शिवरात्रीचा थाट, शिवरात्री शिवरात्रीचा थाट. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल घेईन ग, त्याच्या माळा गुंफीन ग. बेल फूल घेईन ग, त्यांच्या माळा गुंफीन ग. जोडून जोडून दोन्ही हात, जोडून जोडून दोन्ही हात. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. महाशिवरात्री शिवरात्रीचा थाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. पंच आरती करीन ग, धूपदीप ओवाळीन ग. पंच आरती करीन ग, धूपदीप ओवाळीन ग. आज माझ्या महादेवाला आज, आज माझ्या महादेवाला आज. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. महाशिवरात्री शिवरात्रीचा थाट, महाशिवरात्री शिवरात्रीचा थाट. महादेवाची पाहत होते वाट. कैलासेचा राणा येईल ग, कैलासेचा राणा येईल ग. ठेवून मस्तकी दोन्ही हात, ठेवून मस्तकी दोन्ही हात. महाशिवरात्रीची पाहत होते वाट, महाशिवरात्रीची पाहत होते वाट. महादेवाची पाहत होते वाट. महाशिवरात्रीचा केला थाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. जय शिवशंकरा, जय शिवशंकरा, जय शिव श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री.